इचलकरंजीत गेल्या 2 दिवसांपासून संततधार पावसामुळे पंचगंगा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोमवारी सायंकाळीच पंचगंगेच्या लहान पुलावर पाणी आल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात पंचगंगा नदी पाचव्यांदा पात्राबाहेर पडली आहे. गेल्या 24 तासात तब्बल 5 फूट वाढ होऊन नदीची पातळी 59 फुटांवर पोहोचली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे उघडून 11,500 क्युसेकपेक्षा अधिक विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे नदी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. पंचगंगा नदी पाचव्यांदा पात्राबाहेर पडली असून आजूबाजूच्या शेतात पाणी पोहोचलंय. इथल्या स्मशानभूमी, पार्किंग आणि महादेव मंदिर परिसरात पाणी पोहोचलंय. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख संजय कांबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचगंगेची सध्याची पातळी 59 फूट असून इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे.